नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण दिव्यांग बांधव असेल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता आपल्याला U D I D कार्डचं E-KYC करणं अतिशय गरजेचं झालेलं आहे, अन्यथा U D I D card बंद होणार आहे आणि त्या संदर्भातील इतर योजनांचा लाभ सुद्धा बंद होणार आहे. तर हे U D I D कार्डची E-KYC कशी करायची अगदी स्टेप बाय स्टेप आणि नवीन E-KYC झालेलं U D I D card कसं डाउनलोड करायचं तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला घरच्या घरी E-KYC करता येईल, त्याचबरोबर हे नवीन सर्टिफिकेट सुद्धा डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी.
तर बघा मित्रांनो, आपल्याला U D I D कार्डची E-KYC कसं करायचं तर ते अगदी स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी बघणार आहोत. पूर्ण स्टेप बघा, अन्यथा तुमच्याकडून चुकी होऊ शकते. त्यामुळे आपण जर चूक जर केली तर परत आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यामुळे बघा या ठिकाणी हे जे काही गुगल क्रोम आहे तर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे स्वावलंबन नावाची वेबसाईट. तर या ठिकाणी टाईप करूया आपण. बघा या ठिकाणी स्वावलंबन असं टाईप करा आणि याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला समोर एक लिंक आलेली दिसून येईल. बघा U D I D Swavlamban card dot G O V dot in he link आलेली आहे. आणि आता या लिंकला आपल्याला काय करायचंय, क्लिक करूया आपण. तर मित्रांनो आता या वेबसाईटची जी काही लिंक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. तर त्या लिंकला क्लिक करून आपल्याला सुद्धा आपल्या स्मार्टफोनच्या सहाय्याने या वेबसाईटवर येता येईल. आता इथे आल्यानंतर नेमकं काय करायचं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, कारण या ठिकाणी बरेचसे ऑप्शन देण्यात आलेले आहे आणि नेमकं कुठे आपल्याला जायचंय, काय करायचं आहे तर ते आपल्याला कळत नाही. तर त्यासाठी बघा या ठिकाणी काळजीपूर्वक बघा. जर आपण खाली आलो मित्रांनो या ठिकाणी तर आपल्याला असं दिसून येईल की या ठिकाणी हे जे E-KYC करण्याचं जे काही सर्क्युलर आलेलं आहे तर ते साधारणतः अठरा जून दोन हजार पंचवीस ला सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये की सगळ्या लाभार्थ्यांनी E-KYC करणं गरजेचं आहे अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे जर आपण E-KYC केलं नाही आणि चुकीच्या पद्धतीने जर केलं तर निश्चितच आपल्याला ज्या काही आपण योजनेचा लाभ घेत आहे तर त्या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही, याची काळजी घ्या. त्यामुळे आता पुढे मी जसं जसं स्टेप बाय स्टेप सांगतो तसे तसे आपल्याला करायचे आहे. तर बघा या ठिकाणी, तर आता मित्रांनो खाली यायचं आहे आपल्याला आणि आता या ठिकाणी बघा हे जे टास्क बार आहे तर याच्यावर P W D log in हे जे ऑप्शन आहे हे लक्षात घ्या. पी डब्ल्यू डी लॉग in या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचंय. ते क्लिक केल्यानंतर पुढे बघा, त्याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं एक नवीन पेज ओपन झालेलं आहे. तर आता या नवीन पेजमध्ये या ठिकाणी आपल्याला आपला एनरोलमेंट नंबर किंवा U D I D card number, हा नंबर आपल्याकडे सगळ्याकडे आहे. ज्यांच्याकडे U D I D card आहे त्यांच्याकडे हा नंबर आहे त्या कार्डवर, तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख टाईप करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे जे कॅलेंडर देण्यात आलेलं आहे याला क्लिक करायचे आणि ते झाल्यानंतर या ठिकाणी हा कॅप्चा दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी बेरीज सांगितलेली आहे की ती बेरीज किती होते ते इथं या ठिकाणी टाईप करायचंय. ते केल्यानंतर या ठिकाणी हे जे लॉग इनचं ऑप्शन आहे याला फक्त काय करायचंय आपल्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला सहजपणे लॉग इन करता येईल. तर मित्रांनो, असेच आपलं एक जवळील बांधव आहे, दिव्यांग बांधव, तर त्यांची माहिती आपण या ठिकाणी टाकत आहोत आणि लॉग इन करत आहोत. परंतु मित्रांनो, आपण ही सगळी माहिती हाईड केलेली आहे सिक्युरिटी पर्पजसाठी, त्यामुळे तुम्हाला सुद्धा सहजपणे ही सगळी माहिती टाकून लॉग इन होता येईल. तर यासाठी मित्रांनो आपण टाकूया आता U D I D number. U D I number टाकलेला आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख टाकायची आहे. त्यासाठी हे जे कॅलेंडर आहे याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जन्मतारीख काळजीपूर्वक टाकायची आहे. यासाठी इयर अगोदर निवडायचं आहे, म्हणजे कोणत्या वर्षी जन्म झालेला होता ते निवडायचं आहे आपल्याला. त्यानंतर महिना आणि दिवस. त्यानंतर हा कॅप्चा कोड आहे तो तो फिल करायचा आहे आपल्याला, जसं दहा अधिक तीन बरोबर तेरा, तर या ठिकाणी टाईप करूया आपण. ते टाईप केल्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी आता लॉग इनचं ऑप्शन जे आहे तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचंय आणि त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता की आता बघा, आपण या दिव्यांग बांधवांच्या लॉग इन मध्ये आलेलो आहे आणि इथे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला सगळी माहिती दिसून येईल या ठिकाणी आपली. त्यानंतर आता नेमकं आपल्याला ई केवायसी कुठे करायचं आहे, तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बघा या ठिकाणी हा जो डाव्या साईडचा जो काही कॉलम आहे तर या डाव्या साईडच्या कॉलम मध्ये या ठिकाणी अपडेट ई केवायसी हे ऑप्शन आहे. बघा, बऱ्याच जणांना हे दिसत नाही, त्यामुळे ते दुसरीकडे क्लिक करतात आणि ई केवायसी करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे ई केवायसी होणार नाही, तुम्ही चुकीचं काम करून बसा. त्यामुळे अपडेट ई केवायसी हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे, तरच आपल्याला ई केवायसी करता येईल. तर मित्रांनो आता करूया आपण त्याला क्लिक. आता त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो इकडे आपल्याला उजव्या साईडला अपडेट ई केवायसी असं ऑप्शन आलेलं दिसून येईल. या ठिकाणी आपला आधार नंबर सुद्धा दिसणार आहे. आणि आता मित्रांनो खाली काय लिहिलेलं आहे बघा, I authorize U D D I to share my Aadhaar detail for e K Y C. मी माझा जे काही आधार नंबर आहे ते ई केवायसी साठी या ठिकाणी देत आहे किंवा जमा करत आहे किंवा शेअर करत आहे, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आहे. आणि हा जो काही बॉक्स आहे तर या बॉक्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर याला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल हे निळं झालेलं आहे, टिक झालेलं आहे. आणि मित्रांनो आता काय करायचंय, जनरेट ओटीपी हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर आहे, जो आधार नंबरला लिंक आहे तर त्या मोबाईल नंबरवर हा ओटीपी येणार आहे. तर या ठिकाणी मी आता क्लिक करतो. तर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा माहिती आहे, six digit O T P will be send to your register mobile number. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर हा सहा आकडी ओटीपी पाठवण्यात आलेला आहे. तर आता मी या ठिकाणी तो ओटीपी आपल्याकडे आलेला आहे तर तो या ठिकाणी टाकतो. तर मित्रांनो आता या ठिकाणी ओटीपी टाकलेला आहे आपण आणि आता या ठिकाणी हे जे काही व्हेरीफाय ओटीपी हे जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे तर याला आपण क्लिक करूया. आणि त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल असा मेसेज आपल्याला आलेला आहे, update K Y C successfully verified, म्हणजे तुमचं या ठिकाणी ई केवायसी झालेलं आहे. You can download your certificate by clicking on download certificate with new e K Y C. तर आता आपल्याला नवीन सर्टिफिकेट या ठिकाणी केवायसी झाल्याचं डाउनलोड करता येईल. तर आता मित्रांनो या ठिकाणी आता आपलं सर्टिफिकेट कुठे मिळेल, तर बघा या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, या ठिकाणी सर्टिफिकेट सुद्धा आपल्याला डाउनलोड करता येईल आता. तर आता आपल्याला परत यायचंय डाव्या साईडला. डाव्या साईडला आल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलेला आहे बघा, download your e disability certificate, की डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आपल्याला डाउनलोड करायचं सांगितलेलं आहे, जे न्यू ई केवायसी झालेलं आहे, जे नुकतंच आपण केलेलं आहे तर ते. तर बघा त्यासाठी काय करूया आपण, त्याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा मेसेज आलेला आहे, आपल्याला डाउनलोड झालेला आहे. आणि आता याला ओपन करून बघूया आपण. आणि बघा मित्रांनो या ठिकाणी हे ई केवायसी झालेलं सर्टिफिकेट आता आपल्याला आपण डाउनलोड केलेलं आहे. फक्त सिक्युरिटी पर्पज साठी मी या सगळ्या गोष्टी आता हाईड केलेल्या आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला सहजपणे आपल्या UDID कार्डची ई केवायसी करता येईल. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी नवीन जे काही सर्टिफिकेट आहे तर ते सुद्धा डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.